आज विधानसभेच्या निकालाप्रसंगी संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या मिरज विधानसभा मतदारमध्ये राज्याचे पालकमंत्री, सांगली जिल्ह्याचे राज्याचे कामगार मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार सुरेश भाऊ खाडे हे विजयाच्या मताधिक्याने आघाडीवर आहेत आणि शंभर टक्के चांगल्या मताने ते निवडून यायचं वातावरण आता इथं झालेलं आहे. त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती सर्व जाती धर्मातील लोकांना घेऊन घेऊन बरोबर केलेल्या प्रचार यंत्रणा आणि कार्यकर्ते, नगरसेवक असतील, ग्रामपंचायत पंचायत समिती सदस्य असतील, तसंच मित्र पक्षातील सर्व पदाधिकारी आणि नेते मंडळी असतील, या सगळ्याच्या समन्वयाने एक चांगल्या पद्धतीचं प्रचारामध्ये नियोजन केलं आणि लोकांच्यापर्यंत पोचले. लाडक्या बहिणींचा आशीर्वाद तसेच विविध सामाजिक संघटना असतील, शेतकरी असतील यांच्यासाठी केलेले योगदान याचाच हा निकाल म्हणावा लागेल. आणि आमदार सुरेश भाऊ खाडे यांना प्रचंड घवघवीत यश मतं आज त्याच्या पारड्यात टाकलेले आहेत आणि परत एकदा सुरेश भाऊ खाडे हे राज्याचे मंत्री आज सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री या दिशेने वाटचाल सुरू आहे.